पावन झालेल्या या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
पहिली सेमीफायनल,
संग्राम पाटील रेड कास्टूमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे, नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे. उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरत राहायचे, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारे भरपूर जण आहे आणि खाली बसून घ्यायचे. हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील, ऋषीभाऊ, तुमची सगळी टीम, सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारी मंडळी आहे. अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये, या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचीच आज ट्रायल चालू आहे.
दुसरी सेमीफायनल पहिला तयार व्हायचं आहे. pruthviraj patil मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार व्हायचं आहे. शुभम माने सोलापूर जिल्हा लाल कास्टूम.
झिरो तीन असा गुण फलक, रेड कास्टूम झिरो आणि ब्ल्यू कास्टूम तीन आणि पुन्हा दोन गुणाची कमाई, पुन्हा भारंदाज,
शाबास, फिर पक्का.
पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न, पुन्हा भारंदाज आणि
शाबास, पक्का. सुट्टी देऊ नको दहा पर्यंत.
चला, माती विभागातली दुसरी सेमी फायनल बोलवा आतमध्ये पाहुणे.
आणि
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठचा.
झिरो अकरा. टाळ्या करा जरा, हात असतील तर सगळेजण हात असतील तर टाळ्या करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे नांदेड जिल्हा.
शाबास.
शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे. कशी तब्येत आहे बघा.
चला नाना ऋषी दांडे पाहुणे घ्या, दुसऱ्या सेमी फायनल.